नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पत्नी आणि मुलीच्या त्रासाला कंटाळून पर्वती येथील लक्ष्मीनगर भागात राहणाऱ्या म्हाडाच्या एका वरिष्ठ लिपिकाने गळफास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी बहिणीला व्हिडिओ कॉल करत आता मी जातो आहे, पण ताई त्यांना सोडू नको असं म्हणत जीवन संपवले. भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी ही घटना घडल्यामुळे पर्वती परिसरात खळबळ उडाली आहे. नितीन साळवे असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. आत्महत्येपूर्वी पती पत्नीमध्ये वाद झाला होता. यानंतर साळवे घराबाहेर पडले आणि टोकाचे पाऊल उचलले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ त्याला रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारापूर्वीच मृत्यू झाला. नितीन साळवी हे मुंबईतील म्हाडा कार्यालयात वरिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत होते. पुण्याला त्यांचे कुटुंब राहत होते. ते फक्त शनिवार आणि रविवार पुण्यात राहत असत. त्यांच्या मागे पत्नी, तीन मुली आणि एक मुलगा असा परिवार आहे. नितीन साळवी यांनी आत्महत्या करण्यापूर्वी त्यांच्या बहीण पूनम उमेश कांबळे यांना त्रास असह्य होतोय असे म्हटले होते. बहिणीला व्हिडिओ कॉल करत आता मी जातो आहे, पण त्यांना सोडू नको ताई असे म्हटले होते. त्यानंतर बहिणीने पुन्हा फोन करण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणताही प्रतिसाद दिला नाही. बहिणीने नितीनच्या पत्नी आणि मुलीवर गंभीर आरोप केले आहेत. पर्वती पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.